कार्की यांना दिली. देवदर्शनासाठी नेपाळमध्ये गेलेले नाशिकचे पर्यटक आज केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार्यानं सुखरूप घरी परतले. नेपाळमध्ये झालेल्या हिंसक उद्रेकामुळे ते तिथे अडकून पडले होते. मात्र भारतीय दूतावास आणि राज्य सरकारच्या त्वरित हालचालींमुळे तिथे गेलेल्या गोसावी आणि आहेर कुटुंबियांना सुखरूप परत आणता आलं. त्यांनी याबद्दल केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले.
काठमांडूमध्ये जाळपोळ वगैरे सुरू झालेली. मग असं झाल्यानंतर आम्ही ड्रायव्हरला म्हटलं, बाबा चाल लगेच निघू. मग आम्ही काठमांडू सोडायचा विचार केला. काठमांडूपासून एक 40-45 किलोमीटरवर एक हॉटेल आहे, तिथं थांबलो आम्ही. रात्रभर तिथंच थांबलो आणि तिथून सकाळी पोखऱ्याला गेलो. पोखऱ्याला गेल्यानंतर आम्हाला काय असं जाणवलं नाही रस्त्याने काय अशा भानगडी तनगडी, पण मग तिथं गेल्यानंतर तिथंही सुरू झालं जोरात, फार जोरात सुरू झालं. मदत केली शासनाने, म्हणून आम्ही वेळेवर आणि सुखरूप चांगल्या पद्धतीने नाशिकला पोहोचलो. मी केंद्र शासनाचे व महाराष्ट्र शासनाचे अत्यंत आभार मानतो.
विचार केला की काय करायचं, इथून निघायचं. घरून फोन येत होते, तर मुलांनी पण कळवलेलं होतं एम्बेसीला की असं असं झालेलं आहे. कारण रात्रीच मी जी परिस्थिती होती ती सांगितलेली होती की असं असं की आम्ही मधल्याच याच्यामध्ये आहोत आणि चारी बाजूला असं असं पेटलेले तो ऑफिस आहेत, गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल होतं ते पेटवण्यात आलेलं होतं. तर काय करायचं, आम्ही काय डिसिजन घेऊ? ते म्हणाले की तुम्ही घाबरू नका, फक्त आहे तिथेच राहा.
आम्ही महाराष्ट्र शासनाचे, नंतर केंद्र सरकारचे, सगळ्यांचे कर्मचारी यांचे सगळ्यांचे आभार मानतो.